सर्वांना मनपूर्वक नमस्कार. मी सुषमा आण्णासाहेब मोरे, इयत्ता नववी, जिल्हा परिषद प्रशाला वडगाव सिद्धेश्वर या शाळेची विद्यार्थिनी. आज मी तुमच्या समोर एक कथा सादर करणार आहे. कथेचे शीर्षक आहे लबाड भोपळा. घारी नावाचं एक छोटंसं गाव होतं. त्या गावात किसन नावाचा एक शेतकरी राहत होता. तो फार चतुर होता. बोलण्यातही मोठा पटाईत होता. त्याला एक वाईट सवय होती. कुणाची काहीही वस्तू घेतली की ती परत करायचीच नाही. कारणही असं सांगायचं की त्यानं ती वस्तू परत मागूच नये, म्हणून सारे त्याला लबाड भोपळा म्हणायचे. एके दिवशी त्याला गावाला जायचे होते. सतत पाऊस पडत होता. त्याच्याजवळ छत्री नव्हती. भिजत कसे जायचे? म्हणून तो शेजारच्या रामाकडे गेला व म्हणाला, सोमवार आहे, महादेवाच्या दर्शनाला जायचे आहे. पाऊस तर फार आहे, माझ्याकडे छत्री नाही, तुझी छत्री तेवढी मला दे. असं सांगून म्हणून शेवटी रामाच त्याच्याकडे गेला व त्याला छत्री मागितली. तेव्हा किसन म्हणाला, मित्रा, काय सांगू तुला, तुझी छत्री देवानेच ठेवून घेतली. खोटं बोलतोस तू? अरे, एवढ्याशा छत्रीसाठी खोटं कशाला बोलू? मग काय देव छत्री घेतो का? अरे, त्याचं असं झालं, मी मंदिरात गेलो होतो दर्शनासाठी. सारं मंदिर पावसानं गळत होतं. देव भिजून चिंब झालेला, थंडीने काकडत बसलेला. मला पाहताच म्हणाला, किसन, बरं झालं तू आला, बघ मी फार भिजलोय, तेवढी तुझी छत्री दे मला. आता तूच सांग, देवाला नाही म्हणता येतं का? टाकली देऊन. रामा तिथून काहीच न बोलता निघून गेला. एकदा राखी पौर्णिमा होती. किसनला त्याच्या बहिणीकडे राखी बांधायला जायचं होतं. गावाला जायला वाहनं नव्हती, चालत जायलाही लांब होतं. एकट्यासाठी बैलगाडी कुठे न्यावी? त्याचा मित्र गंगाराम, त्याच्याकडे सायकल होती. तो त्याच्याकडे गेला व त्याला सायकल मागितली. बहिणीकडे जायचे म्हटल्यावर त्यानेही सायकल दिली. किसन बहिणीकडे गेला, राखी बांधली, गावाहून परत आला. दोन चार महिने झाले, पण तो सायकल काही आणून देईना. म्हणून शेवटी गंगारामच त्याच्याकडे गेला व त्याला आपली सायकल परत मागितली. तेव्हा किसन म्हणाला, मित्रा, तुला सांगायचंच विसरलं बघ, तुझी सायकल देव घेऊन गेलाय. काहीतरी काय बोलतो किसन, हे पटतं का तुला? खरं तेच बोलतोय गंगाराम. त्याला काही कमी आहे का माझी सायकल न्यायला? अरे ऐक तर, त्याच्याकडे सगळं आहे, पण टायमाला नको का? मी गावाहून परत येत होतो, मला वाटेतच देव भेटला. म्हणाला, किसन, बरं झालं तू आला, चालून चालून माझे पाय लय दुखायला लागले. राक्षसांनी माझी सगळी वाहनं ठेवून घेतल्यात, त्यांचा डोळा चुकवून मी पळून आलोय, तेवढी सायकल दे बरं तुझी. आता तू सांग, असं सगळं सांगितल्यावर नाही म्हणता येतं का? म्हणलं जा बाबा घेऊन. गंगारामच्या लक्षात आलं. तो तिथून काहीच न बोलता निघून गेला. एके दिवशी रामाची व गंगारामची भेट झाली. किसनने आपल्याला कसे फसवले हे दोघांनी एकमेकांना सांगितले. हा किसन असंच लबाडी करतो, लोकांच्या घेतलेल्या वस्तू परत करतच नाही, काहीतरी कारणे सांगतो आणि त्या आपल्याकडेच ठेवून घेतो. याला धडा शिकवलाच पाहिजे. म्हणून रामा व गंगाराम गावातल्या इतर माणसांना गोळा केले व ते गावातल्या भीमा पैलवानाकडे गेले. भीमा पैलवान म्हणजे गावातला नंबर एकचा महाठग. त्याच्या वाटेला कुणी जात नव्हतं, पण तो नेहमी खऱ्याची बाजू घ्यायचा, म्हणून त्याला लोकांमध्ये मोठा मान होता. अन्यायाविरुद्ध लढण्यास तो नेहमी पुढे असे. रामाने व गंगारामने किसनने फसवलेल्या गोष्टी भीमाच्या कानावर घातल्या. गावातील इतर लोकांनीही त्यांच्या फसवणुकीचा पाढा वाचला. तेव्हा भीमा म्हणाला, तुम्ही काय बी काळजी करू नका, तुमच्या वस्तू मी परत मिळवून देतो, असं आश्वासन दिलं. गावातली मंडळी निघून गेली. एके दिवशी सकाळी सकाळी भीमा किसनकडे गेला व म्हणाला, किसन, मला जरा कुस्तीला जायचं आहे, सोबत दोन चार पैलवान बी आहेत, तेवढी तुझी बैलगाडी दे आम्हाला जायला, रात्री आलो की घेऊन जा तुझी बैलगाडी. बैलगाडी. आता किसनला प्रश्न पडला, भीमाला नाही तरी कसं म्हणावं, सगळ्या गावात याचा दरारा, उगीचच तो हातात कशाला घ्यायचा, म्हणून त्यानं गाडी बैल देऊन टाकली. भीमा कुस्तीला गेला. कुस्ती करून परत आला तरी कामाच, गाडी नाहीत ना बैल नाहीत. किसनला आश्चर्य वाटलं, हा तर आला पण आपली गाडी बैल काय भानगड असेल ही, त्याला काही कळेना. तो लगबगीनं भीमाजवळ गेला व म्हणाला, पैलवान तुम्ही आलात पण माझी गाडी बैल ती तर देव घेऊन गेलाय. काय? होय, देवाला नाही म्हणता येतं का? अहो पण त्यानं कशाला नेली? अरे आम्ही कुस्तीला जात होतो, वाटेतच देवीचं देऊळ लागलं, तिथून मोठा मोठ्याने रडण्याचा आवाज येत होता. आम्ही गाडी थांबवली आणि जाऊन बघतो तर काय, देवी रडत होती. काय, देवी रडत होती? होय म्हणा, मी काय खोटं बोलतो होय? अहो पण ती कशा काय रडत होती? अरे तिच्या पोटात खूप दुखत होतं म्हणे. आम्हाला मला पाहताच म्हणाली, भीमा बरं झालं तू आलास, माझ्या पोटात खूप दुखतंय बघ, मला काही आता चालवत नाही, तुझ्या बैलगाडीनं तू आम्हाला दवाखान्यात पोहोचव बरं. आता तूच सांग, अशा प्रसंगाला नाही म्हणता येतं का? म्हणलं जा, एका जणाला गाडी बैल घेऊन दिलं दवाखान्याला पाठवून. पण मग ते अजून कसे आले नाही? अरे देवीला दवाखान्यात ऍडमिट केलंय म्हणा, बरी झाल्याशिवाय ती कशी येईल? येईल निरोप काहीतरी. किसन रागाने म्हणाला, भीमा खोटं बोलू नकोस, मला माझी गाडी बैल पाहिजे. अरे आत्ताच निरोप आलाय, देवी तिच्या माहेरला गेलीये म्हण, दोन चार महिने तिकडेच राहणार आहे. देवी कुठे गाडीत बसून जाते का? का जात नाही? जर तुझा देव पावसाळ्यात छत्री पांघरत असेल, सायकलवर बसून जात असेल, तर मग माझी देवी गाडीत बसून का नाही जाणार? कुणी सांगितलं तुला असलं खोटं? मला माझी गाडी बैल पाहिजे. इतक्यात रामा व गंगाराम पुढे आले व म्हणाले, आम्हीच सांगितलं भीमाला. तेव्हा भीमा दरडावून म्हणाला, किसन सांग, हे खरं आहे का? फसवलं का तू यांना? किसनला काय बोलावे तेच कळेना. त्याने आपली चूक मान्य केली. ज्यांना ज्यांना ज्यांच्या ज्यांना फसवलं त्यांच्या त्यांच्या वस्तू परत द्यायचं त्याने मान्य केलं. आणि परत भीमा म्हणाला, किसन, यापुढे जर तू कुणाला फसवलं तर माझ्याशी गाठ आहे. नाही दादा, मी कुणालाच नाही फसवणार, मान्य करतो, माझी चूक झाली, असं मी परत याच्यापुढे कुणालाच फसवणार नाही असं वचन देतो तुला, पण मला माझी गाडी बैल देशील ना? तेव्हा भीमा म्हणाला, होय, आधी यांच्या वस्तू दे, मग माझ्या शेतात जाऊन तुझी बैलगाडी घेऊन ये. तात्पर्य, माणसाने खोटेपणा कधीही करू नये, कारण त्यामुळे आपल्याला समाजात मान खाली घालावी लागते. खरं बोलावं, खरं वागावं. धन्यवाद.